तर गुड आफ्टरनून माझ्या गोड मित्र मैत्रिणींनो, तर कसे आहात? बरे आहात ना? मी पण बरी आहे, मस्त आहे. आता दुपारचा टाईम झालेला आहे, 12:30 वाजलेले आहेत आणि आंघोळ झालेली आहे माझी आणि केस पण धुवून घेतलेले आहे. तर मी पोळीची साफसफाई म्हणून व्हिडिओ टाकलेली आहे, त्याच्यासमोरचाच हा व्हिडिओ आहे. तर कंटिन्यू बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल माझ्या चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर कंटिन्यू करा. तर केस गिन धुवून घेतले, कारण की आज कृष्ण जन्माष्टमी आहे, तर केस तरी धुवून घ्यावं म्हणली आणि कपडे पण धुवून घेतली आणि म्हणली फोटो तरी पुसून घ्यावं. तर मी इथे पूर्ण आता मी फोटो पुसून घेते देवाचे आणि ताता पाणी घेतलेले आहे नळाचा, तर नळाच्या पाण्याने फोटो पुसून घेते मी, इथून साफ करून घ्यावा म्हणली. आणि जे वरचा फोटो आहे तर त्याला पॅकिंगच केलेली राहते, कारण की धूळ वगैरे बसते तर मग ते काही काढत नाही आणि खाली काही जागा आहे नाही, तर मग यांनी वरतीच ठेवलेलं आहे त्या फोटोला असं पॅकिंग करून. तर इथे पूर्ण फोटो पुसून झालेले आहे आणि दुसरे पण पेपर चिपकून घेतलेले आहे, कारण की दिवा वात लावावं लागते तर पूर्ण चिकटपणा वाटते तिथं. तर मग ते पेपर अगोदरचे होते ते काढून घेतले आणि दुसरे इथं चिपकवलेले आहे. तर आता मी पूजा पण करून घेते. तर इथे फोटवायला हळद कुंकू लावून झालेला आहे. तर अगरबत्तीचा पुडा संपलेला होता, तर यांनी किराणामध्येच ठेवलेला होता अगरबत्तीचा पुडा पिशवीमध्ये, तर मग काढले दुसरा वाला अगरबत्तीचा पुडा. तर आता अगरबत्ती लावून घेते आणि इथे आरोही आहे, तिला पण टीका गिन लावून दिलेली आहे. जर राम असता झोपलेला नसता तर तो पण जवळ आला असता, तो पण पूजा करायला जवळच येऊन जाते जर आपण करत राहिला तर.
हो लवकर अर्धा तासाची झोप नाही ना, लवकरच उठते. तर आता पूजा नाही, ते पैसे ठेवले जय जय जवळचे ठेवलेले होते, पप्पांनी ठेवला. इकडं बघू शकता आरोहीचा अवतार, मस्त टीका लावला. आणि पूजा करून झालेली आहे, आता जेवण करून घेते. किती वाजले? 1:30 वाजत आहेत, 1:30 वाजायला 5 मिनटं बाकी आहे, 5-10 मिनटं नाही, फक्त गुड्डांचं जेवण झालं, माझं आहे, जेवण करून घेते. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. केस पण धुतलेले, केस पण वारायचे. का झाला? हा फॅन लाव, फॅन बंद केली, कारण की अगरबत्ती लावत होते तर इजलं असतं, तर मग मी फॅन बंद केली म्हणून तो उठला.
हाय सर्वांना. तर आता सायंकाळचा टाईम झालेला आहे आणि राम पण झोपलेला आहे आणि डबा पण घासून घेतले मग कणकीचा. सकाळलाच घासून ठेवली, जेव्हा मी भांडे घासते तेव्हा घासून ठेवले आणि डबा पण मस्त असा वाढलेला आहे. तर यांनी रात्रीलाच न गहू नेले होते चक्कीवर, तर दळून पण आणलं रात्रीलाच. तर आता काढून घेते म्हणजे डब्यामध्ये पूर्ण कणिक, तर डब्बा भर पूर्ण म्हणजे कणिक येऊन जाते याच्यामध्ये.
आणि आरोही पण अशी झोपली आहे एका साईडला, ते म्हणजे पांगर पुंगर करून झोपलेली आहे. तर माझी झोप झाली, तर मी केस म्हणजे वाढलेले होते माझे, तर केस पण करून घेतली मी आणि हा काम करून घेते म्हणली.
इथे डब्यामध्ये कणिक पण भरून झालेली आहे आणि पण झाकण पण लावून घेतली मी. आणि मी खालच्याच खाण्यात ठेवणार आहे, कारण की रोजच्या कामामध्ये खालीच डबा असलेलं बरं राहते. तर मी तांदळाचा आणि कणकीचा डब्बा मी खालच्या खाण्यातच ठेवते, कधी वर तर काही ठेवत नाही.
तर इथे लसण पण निसून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये मी जिरा टाकून घेते वाटण्यासाठी आणि एका साईड मी तावा गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये खडा मसाला मी भाजणार आहे. तर यांनीच दुकानामधून पॅकेट्स आणलेला होता खडा मसाल्याचा, म्हणजे त्याच्यामध्ये जिरा, मोहरी, धनिया आणि इलायची राहते आणि तेजपान राहते, खूप असं काही राहते, मला पण तेवढं लक्षात नाही आहे, कलमी वगैरे. तर ते पण आता मी भाजून घेते पूर्ण असं, मी तव्यावरतीच भाजते खडा मसाला आणि वाटून पण घेणार आहे. अगोदर भाजून घेते आणि थोडीशी चण्याची डाळ टाकलेली मिक्स.
तर इथे मी अगोदर पाटायला मस्त अशी धुवून घेते, कारण की कसं बाहेर राहते आणि धूळ वगैरे बसते तर खराब लवकर होते. तर पुसून घेते मी याला, म्हणजे असं पाण्याने धुवून घेते मी. त्याच्यानंतर मी वाटायला सुरुवात करणार आहे. तर अगोदर मी जिरा आणि लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक मिक्स करून घेतलेले. अद्रक नव्हतं, फक्त जिरा आणि लसूण मिक्स करून वाटून घेते. आणि त्याच्यानंतर हा वाटून झाल्यानंतर खडा मसाला वाटायला घेणार आहे. आणि इकडे आरे बसले जेवढं दरवाज्यामध्ये. तर इथे बघू शकता अद्रक लसणाचं पेस्ट पण वाटून झालेले आहे, खडा मसाला पण वाटून झालेला आहे. 2 टमाटर घेतली आहे चिरण्यासाठी आणि कुकरमध्ये मांडलेले मी. चणे भिजू घातलेली होती मी सकाळलाच, तर कुकर म्हणजे 2-3 सीट्यामध्ये शिजून जाते चणे.
तर इथे टमाटर कांदे शिजून झालेले आहे, गरम पण तेल झालेले आहे. तर जिरा टाकलेले आहे आणि तेज पण टाकलेली आहे. तर आता मी याच्यामध्ये गोंडीबाचा पाला आहे तर ते पण टाकून घेणार आहे. मग त्याच्यानंतर कांदे टाकून घेते मी. तर इथं असं असते ना, गोंडीबाचा पाला टाकलेली आहे मी, तर मग कसं 1-2 वेळा माझ्या चेहऱ्यावरती तेल उधळलेला होता, तेव्हाची मला हे गोंडीबाचा पाला टाकायला भीतीच वाटते, म्हणूनच मी अशी चेहरा करत होती. तर आता गोंडीचा पाला टाकून झालेला आहे. अद्रक याचा कांद्या चिरलेला टाकलेली आहे. तर याच्यामध्ये टाकते आता अद्रक लसणाचा पेस्ट बारीक वाटलेला. तर याला पण छान असं तेलामध्ये शिजू देणार आहे. आणि कुकर एका साईडला मांडलेलाच आहे चण्याचा, तर चणे पण शिजलेलेच आहे. तर त्याला मी आता उतरवून घेणार आहे कुकरला. आणि मी एका साईडला
कटोरा ठेवले आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे, कारण की रामला भूक पण लागली आहे आणि त्याचे खाऊ पण संपलेलं आहे. तर फिंगर आहेत, यांनी घेऊन आणलेले बाजारातून कच्चेवाले फिंगर, ते यांना दोघांना पण आता तळून देणार आहे फिंगर. तर कोणाकोणाला आवडते तळलेले फिंगर कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर आवडते, माझ्या मुलांना पण आवडते तळलेले फिंगर. तर दोन्ही पण काम होऊन जाते. तर याच्यामध्ये आता मी खडा मसाला वाटलेला आहे, ते पण आता टाकून घेते. तर थोडासा मसाला वाटून ठेवणार आहे, कारण की तेवढा काही मसाला टाकत नाही आणि जास्त मसाला भाज्या खाणं पण तेवढं चांगलं नाही आहे, थोडंफारच खावं, कारण की कसं असते ना, जास्त खाल्ला तर आरोग्य पप्पाला पोटाचा त्रास असल्यामुळे ते जास्त गरम म्हणजे मसाल्याचा वापर जास्त करत नाही मी खडा मसाल्याचा. कोणकोणत्याच भाज्यामध्ये मी खडा मसाला असा टाकते. तर आता यांना दोघांना पण असे फिंगर तळून देते मी. तर इथे फिंगर पूर्ण तळून झालेले आहे आणि आता दोघांना पण देते. आणि कसं गरम असल्यामुळे थोडं फुकूनच द्यावं लागते, नाही तर कसं तेल पण थोडं गरम राहते तिथं. तर मी थोडं फुकूनच दिलेली आहे चांगली आणि थोडं थंड झालेले आहे, जे थंडी झालेले आहेत ते दिलेले आहेत त्यांना दोघांना मग खायला. दोघे पण आता मस्त असे बसून खाऊन घेतात आणि खेळत पण आहेत दोघं पण. दोघं असले तर जास्तच मस्ती राहते, एकटं राहिलं तेवढं काही मस्ती राहत नाही.
हाय हाय.
तर इथे खडा मसाला पण मस्त असा शिजलेला आहे. याच्यामध्ये मी टाकली हळद, धनिया पावडर आणि तिखट, मीठ, गरम मसाला सर्व आता याच्यामध्ये टाकून घेते. तर मग शेवटीला मग मी टमाटर टाकणार आहे हे सर्व टाकून झाल्यानंतर. आणि चणे पण मस्त शिजलेले आहेत. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा जा, कारण की तुमच्या कमेंटची आतुरतेने मी वाट पण बघते की माझा व्हिडिओ कसं जमलं कसं नाही, तसं तर तुम्ही सांगू शकता. मसाला पण मस्त असा शिजलेला आहे. तर याच्यामध्ये मी चणे पूर्ण मी टाकून घेतलेले आहे आणि थोडेफार चणे उरवून ठेवलेले आहे ताव्यावरती भाजण्यासाठी. तर बघू शकता माझे दोन्ही मुलं बाहेर खेळून राहिलेले आहेत. असे म्हणजे तुळशीजवळचे जे अगरबत्ती आहे लावलेले तर ते काढतात आणि त्यांच्यासोबत खेळत राहते. आणि वातावरण बघू शकता मस्त हिरवं हिरवं असं म्हणजे असे झाडं आहेत आणि कणिक पण मळून झालेले आहे. कणिक मळून झाल्यानंतर मी 5-10 मिनिटं ठेवते, नंतर मी करते पोळ्या. तर इकडे लाटून पण झालेले आहेत, मी अगोदरच लाटून ठेवलेली आहे आणि तेल पण गरम झालेलं आहे. तर आता मी पूर्ण
पुऱ्या तळून घेणार आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला सांगत जा तुम्ही. आणि माझे दोन्ही मुले बाहेर खेळत आहेत, तर कसं दोघांना लक्ष करूनच काम करावं लागते आणि अर्ध लक्ष इकडे आणि अर्ध लक्ष बाहेर असं करत राहते मी काम. कारण की कसं असते ना, स्वयंपाकात जर लक्ष राहिलं तर मग तिकडे लक्ष जात नाही. पण माझं तसं नसते की दोन्ही इकडे लक्ष करते मी, त्यांना पण पाहणं आणि स्वयंपाक पण करणं. म्हणून मी त्यांना काही कुठं जास्त म्हणजे खेळू देत नाही बाहेर तेवढं. मी वट्ट्यावर त्यांना खेळू देते आणि अंगणामध्ये बाहेर तर जातच नाही ते, घराच्या बाहेर म्हणजे अंगणाच्या त्या साईडला म्हणजे रोडावर जातच नाहीत, त्यांना जाऊच नाही देत मी. कारण गाड्या येते तर कोणी सांगते नाहीत गाडीवाल्याचा, आणि कसं रस्त्यावर गाडी मोटर चालते तर भीतीच वाटते, तर मी तर कधीच नाही जाऊ देत त्यांना. इकडे पूर्ण पुऱ्या तळून झालेल्या आहेत माझ्या. तर आरोहीचे पप्पा पण आलेले आहेत आणि कसं म्हणजे त्या दिवशी म्हणजे जेवण करायला आम्ही गेलो होतो, ताईनं सांगितलेला होता, तर मी आणि गुड्डनच गेलो होतो आणि काकू. तर आरोहीचे पप्पा काही जेवण करायला काही आले नव्हते, तर त्यांच्यासाठी टिफिनच आणला होता. त्या ताईनंच दिला होता घरून टिफिन, तर त्याचा टिफिन पण नेऊन द्यायचा राहिलेला आहे. तर आता आरोहीचे पप्पा आलेलेच आहेत, तर आता नेऊन देते म्हणजे टिफिन. आणि तव्यावरती टाकले मी चणे, म्हणजे छान असे शिजलेले आहेत चणे. जर इथे मीठ टाकली आहे आणि तेल पण टाकलेली आहे आणि छान अशी लागते, खायला पण मस्त लागते. तर कसं मी कधी पण चणे म्हणजे भिजू घालते, तर मी थोडे जास्तच भिजू घालते, म्हणजे असं टाइमपास म्हणून कधी कधी खायला पण बरं होते. तर मग आरोहीच्या पप्पाला आवडते तसं.
तर इकडे आमचं जेवण पण झालेलं आहे आणि कसं आज स्वयंपाक लवकर झाला होता, तर जेवणही लवकरच झालं. 8:30ला जेवण झालं, नाहीतर आमचा जेवण 9 नाही तर 9:30. कसं यांच्या PFचं काम असते, तर मग कधी कधी लेट पण होते आमचं जेवण. झाडू मारून पण झालेले आहे. तर आरोहीचे पप्पा पण बाहेर फिरून राहिलेले आहेत. जेवण झाल्यानंतर थोडं थोडं बाहेर फिरायलाच पाहिजे. तर आता गॅस पण पुसून घेते, जास्त काही भरलेली आहे गॅस, तर असंच थोडं पुसून घेणार आहे मी. आणि जे गंज होतं याच्यावरती ठेवलेलं गॅसवर, ते पण आता याच्यावरती ठेवलेले आहे, रॅकमध्ये ठेवलेली आहे मी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगत जा.
काय करताय?
तर इकडे बघू शकता राम का करून राहिले, झाडू मारून राहिलेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आता कसा वाटला आणि कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि कसं असते ना लहान मुलांचं, आता तर मी जागा झाडत होती तर तोच आता स्वतः झाडून राहिलेला आहे.
झाला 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 झाडून झाला झाडून झाला.
असं असतं लहान मुलांचं, कॉपी करतात आपल्या आई वडिलांचे, तर तो आता करताय, झाडू मारून राहिलेला आहे.
झाला. आहे का?
तर भेटूया पुढच्या अशा छान अशा व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.